नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यश अँड मॉम चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर पहा, आज आपण कारल्यावरती, तुम्ही थंबनेल पाहिलं अगदी बरोबर आहे, तर कारल्यावरती उडीद डाळ घालून पहा आपण खूप भन्नाट अशी एक रेसिपी बनवतोय. अगदी लहान मुलं असतील ज्यांना किंवा कारलं आवडत नाही असे सुद्धा ही कारल्याची रेसिपी एक वेळा का खाल्ली की नेहमी तुम्हाला याच पद्धतीनं कारलं बनवायला सांगतील. शिवाय अगदी आठवड्यातून 2 वेळा तुम्ही कारलं या पद्धतीनं बनवाल इतकी मला गॅरंटी आहे. एवढं भन्नाट चवीची अगदी बनवायला सोपी रेसिपी शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. एवढंच नाही तर अगदी ही रेसिपी उडीद डाळ घालून बनवल्यामुळे अगदी तुमचा विश्वाससुद्धा बसणार नाही, एवढी सुंदर आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर पहा, इथे कारली घेतलेली आहेत. आता इथे मी 2 ते 3च कारली आपल्याला जितपत बनवायचं आहे, म्हणजे जेवढ्या लोकांसाठी बनवायचं आहे तर तेवढ्या लोकांसाठी आपल्याला इथं कारलं घ्यायचं आहे. तर इथे पहा, मी 2 ते 3 कारली घेतलेली आहेत. आता इथे माझ्याकडे छोटी कारली आहे, तुमच्याकडे जर मोठी असतील तर त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. तर सुरुवातीला कारलं पहा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि धुवून घेतल्याच्या नंतर त्याचा पाठचा पुढचा भाग काढून या पद्धतीनं कट करून घेतलं आणि कट करून घेऊन पहा आतून आपल्याकडे जे बटाट्याचे साल काढायचं जे असतं तर त्याच्याने पहा इथे मी आतमध्ये पूर्ण टाकून छान पद्धतीनं अगदी गोल फिरवून पूर्ण याच्या बिया काढून घेतल्या. या पद्धतीनं बिया लगेच सहज निघतात, अशा पद्धतीनं काढून घेऊ शकता किंवा मग चमच्याच्या पाठचा जो भाग असतो तो पूर्णपणे एका साईडनं आत टाकायचा आणि पूर्ण गोल फिरवायचा. तशाने सुद्धा पहा लगेच सर्व बिया वेगळ्या होतात. बिया वेगळ्या करूनच तुम्ही इथे कापलं की सहज आपलं इथे पटपट कापलं जातं, जास्त वेळसुद्धा आपल्याला लागत नाही. तर इथे आता अगदी तुम्ही तुम्हाला ज्या आकारामध्ये बनवायचं आहे त्या आकारामध्ये तुम्ही इथे कट करून घेऊ शकता. असं नाही की याच आकारामध्ये तुम्ही छोट्या छोट्या फोडी बनवू शकता. तुम्हाला जर उभे लांब काप करायचे असतील तर तसेसुद्धा तुम्ही बनवू शकता. तर इथे पहा, आता सर्व हे कारलं आपण चिरून घेतलं. आता हे सर्व कारलं आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊयात आणि याला पहा सुरुवातीला आपल्याला मीठ लावून घ्यायचं आहे. आता मीठ लावून आपण एक 10 मिनिटासाठी साईडला ठेवून देणार आहोत आणि इथे पाहू शकतात चवीनुसार लावायचं आपल्याला जितकं लागेल तितकं. तर इथे आता मीठ लावलं आहे, छान चोळून घ्यायचं, म्हणजे पाणीसुद्धा पहा कारल्याला सुटतं. आणि 10 मिनिटानंतर आपण नंतर झाकण ठेवून चेक करणार आहोत. तर पाणी बऱ्यापैकी कारल्याला सुटलेलं असेल तोपर्यंत आपण पहा एक तयारी करून घेऊया वाटणाची. त्यासाठी इथे 2 चमचे उडीद डाळ घेतलेली आहे. आता पहा त्यासोबतच आपल्याला चणा डाळ 1.5 चमचा घेतली आहे. इथे पहा बडीशेप 1 चमचा घेतलेली आहे. त्याच्यानंतर धने घेतलेत 1.5 चमचा आणि 1 चमचा इथे जिरे घेतलेले आहेत. आता हे जे जिन्नस आहेत पहा, तर आता हे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. ते भाजत असतानाच आपल्याला त्याच्यासोबत तीळसुद्धा घालायचे आहेत. तर इथे 1.5 चमचा तीळ वापरलेला आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला फक्त गरम करून घ्यायचे आहेत. भाजायचे म्हणजे आपल्याला असे करपवायचे किंवा जास्तसुद्धा भाजायचे नाहीत, फक्त हलकासा स्मेल यावा आणि फक्त तीळ उडायला लागले तडतड इथे दिसतंय तुम्हाला व्हिडिओमध्ये. छान भाजलं गेलं की लगेच आपल्याला गरम झाल्यावर काढून घ्यायचं आहे. ते काढून घेतलं, थंड करायला साईडला ठेवून दिलं. त्याच्यानंतर पहा त्याच पॅनमध्ये आपल्याला खिसलेलं खोबरं घालायचं आहे. तर आता इथे मी पाव कप किसलेलं खोबरं घेतलं आहे. आता हे सुकं खोबरं आहे, तर ते पहा या पद्धतीनं छान तांबूस रंगावरती भाजून घेतलं. ते सुद्धा काढून घेतलं, साईडला ठेवलं थंड करायला. आता तोपर्यंत पहा इथे कारल्याला सुद्धा आपल्या मिठामुळे छान पाणी सुटलेलं आहे. आता हे सुद्धा पहा पाणी आपल्याला काय करायचं आहे, काढून टाकायचं आहे. त्यासाठी सुरुवातीला आपण याच्यामध्ये 1-2 ग्लास पाणी घालायचं आणि छान अगदी चोळून धुवून घ्यायचं कारलं, ज्याच्याने याचा बऱ्यापैकी कडूपणा सर्व निघून जाईल. तर आता हे सर्व पाणी आपण काढून टाकूया. 1-2 पाण्याने पहा इथे मी स्वच्छ कारलं धुवून घेतलंय, पाणी निथळायला चाळणीवरती ठेवून दिलं. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला जे थंड करून घेतलेले जिन्नस होते तर ते सर्व घालायचे आहेत आणि आपल्याला याचं एक छान अशी पावडर बनवून घ्यायची आहे. तर आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यात काढूयात. आता इथे पहा आपण त्याच्यासोबतच काही शेंगदाणे घातले, तर भाजलेले शेंगदाणे होते माझ्याकडे म्हणून मी ते घातले. भाजलेले शेंगदाणे पाव कप घातले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मिरची पावडर घातली अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला अर्धा चमचा घातला आणि पहा इथे 1 चमचाभर आमचूर पावडर घातली आहे. त्याच्यामुळे चव खूप छान येते. जो आपण याच्यापासून जी रेसिपी बनवतोय तर आमचूर पावडरमुळे आपल्याला पुढे जाऊन लिंबू वापरण्याची गरज नाही. जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर पुढे मी तुम्हाला सांगते कुठल्या स्टेपला तुम्हाला लिंबू वापरायची गरज आहे. तर आता पहा आपण जे पावडर बनवून घेतली ती तयार आहे. तर आता एक पॅन घेतला, जो आपण सुरुवातीला भाजायला घेतला होता तोच पॅन आहे, त्याच्यामध्येच आपण बनवतोय. तर पहा 2 ते 3 चमचे पोह्याचे तेल घालून घेतलं, मोहरीचा तडका केला छान. त्याच्यासोबतच आपल्याला त्याच्यामध्ये ठेचून घेतलेला लसणाच्या 7-8 पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. सोबतच कढीपत्त्याची 8-10 पानं घालून घेतली आणि भरपूर सारा बारीक चिरून घेतलेला कांदा फोडणीसाठी वापरायचा आहे. तर पहा छान अगदी सोनेरी रंगावरती लसूण परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांदासुद्धा आपल्याला मऊ होईपर्यंत तांबूस रंगावरती भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी कांदा मऊ होण्यासाठी आपण इथे थोडंसं मीठ वापरलेलं आहे, याच्याने कांदा अगदी छान मऊ होतो पटकन आणि शिजलासुद्धा जातो. तर पाहू शकतात इथे आता कांदासुद्धा आपला छान अगदी ट्रान्सपरंट झालेला आहे, गुलाबी रंगावरती परतलेला आहे. आता आपल्याला पहा याच्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर त्याच्यामध्ये फक्त आपल्याला इथे हळद पावडर घातली आहे मी सुरुवातीला. आता ही अर्धा चमचा हळद पावडर आपल्याला या कांद्यासोबत छान मिक्स करून घ्यायची आहे. इथे पाहू शकतात आता आपल्याला याच्यावरती जे आपण निथळवायला ठेवलं होतं कारलं, तर ते कारलं घालून घ्यायचं आहे आणि कारलं घालून आपल्याला एक सारखं छान इथे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला पहा पुढे जास्त काही एक्स्ट्रा मसाले घालण्याची अजिबात गरज नाही. जे आपण सुरुवातीला वाटण बनवून ठेवलेलं आहे तर तेच वाटण फक्त आपल्याला इथे लागणार आहे. तर आता कारलं थोडंसं शिजण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये पहा अगदी 2 ते 3 चमचे पाणी इथे वापरायचं आहे. त्याच्याने छान अगदी कारलं शिजलं जाईल, वाफलं जाईल. आता पाहू शकतात इथे अगदी छोटासा तुकडा मी गुळाचा घातलेला आहे. तुम्हाला जर साखर घालायची असेल तर साखरसुद्धा घालू शकता किंवा गुळाचा तुकडा नाही वापरला तरीही चालेल. पण बऱ्याच वेळा लहान मुलं थोडं जरी कडवट लागलं तरीसुद्धा खायला मागत नाहीत. तर त्यासाठी पहा इथे अगदी थोडंसं चवसुद्धा खूप छान येते याच्याने, गोड आंबट अशी छान आमचूर पावडर वापरली सुरुवातीला त्यामुळे पहा इथे मी थोडासा गुळाचा खडा वापरला, छोटीशी वाफ काढून घेतली आणि इथे पाहू शकतात 1-2 मिनिटाची वाफ काढून घेतली झाकण ठेवून आणि इथे कारलंसुद्धा अगदी छान मऊ झालेलं आहे. आता पहा आपण जो मसाला बनवून ठेवलेला होता तर तो मसाला आपल्याला याच्यावरती घालून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. फक्त सतत हलवत राहून गॅसची फ्लेम इथे लोच ठेवलेली आहे आणि फक्त आपल्याला सर्व मसाला कारल्याला अगदी छान पद्धतीने कोट झाला पाहिजे यासाठी मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला वाटलंच अजून चटपटी थोडंसं बनवायचं आहे तर तुम्ही अजून थोडासा लिंबूचा रस अर्धा चमचा याच्यावरती पिळू शकता किंवा मग सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर या स्टेजला तुम्ही कारलं जेव्हा पूर्णपणे तयार होतं, आता या स्टेजला अगदी जवळूनसुद्धा दाखवते, खूप भन्नाट दिसायला दिसतं, अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतं आणि खूपच टेस्टी होतं. आणि या सर्व डाळी आपण वापरलेत त्याच्यामुळे जी चव येते ना अतिशय उत्तम, जी बडीशेप वापरली आहे तर यावरती बघा थोडंसं लिंबू तुम्ही या स्टेजला तव्यामध्ये थोडंसं पिळू शकता.
इथे अगदी जवळून दाखवलं. खूप भन्नाट रेसिपी तयार झालेली आहे. बनवायला अगदी साधी सोपी आहे. हे अगदी मुलांच्या टिफिनसाठी द्या, पाहुणे आल्यावरती करू शकता तुम्ही, किंवा मग अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, त्याच्यामुळे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडते ही रेसिपी. नक्की एक वेळा बनवून पहा आणि रेसिपी कशी वाटली, आवडली का ते मात्र जरूर कमेंटमध्ये कळवा. रेसिपी कोणत्याही क्षणी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला एक लाईक करा. आपली ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती कोणी नवीन असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी, रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या यश अँड मॉम चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सोबतचा बेल आयकॉन प्रेस करा. म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ मी जेव्हा पण अपलोड करेन तेव्हा सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील किंवा त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येईल. आशा करते आजची रेसिपी आवडली असेल. चला उद्या पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.